राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असलेल्या राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवीचा संशयास्पद मृत्यू झाला. या प्रकरणात आता राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी नवीन माहिती दिली आहे. वैष्णवीने राज्य महिला आयोगाकडे तक्रारच दाखल केली नव्हती, अशी माहिती चाकणकरांनी दिली. त्यामुळे आता या प्रकरणाला वेगळं वळण लागण्याची शक्यता आहे. वैष्णवी हगवणे यांनी आत्महत्या केली की त्यांची हत्या झाली याबाबत पोलीस तपास करतायत. तपासादरम्यान पोलिसांच्या हाती महत्त्वाचे पुरावे लागले. शवविच्छेदन अहवालातून देखील महत्त्वाची माहिती समोर आली. पोलिसांनी या हत्याबाबतचे सर्व गूढ उलगडून सांगितले. मात्र हे प्रकरण अजित पवारांच्या राष्ट्रवादीशी संबंधित असलेल्या नेत्याशी निगडित आहे. त्यामुळे या प्रकरणात महिला आयोगाची भूमिका समोर येत नसल्याची टीका विरोधकांकडून करण्यात येत होती. या पार्श्वभूमीवर महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी समोर येत याबाबत काही खुलासे केलेत. रुपाली चाकणकर यांनी माहिती देताना सांगितलं की काही दिवसांपूर्वी वैष्णवीची नणंद करिश्मा हगवणे हिने सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्य महिला आयोगाकडे आपल्या भाऊ आणि वहिनी विरोधात तक्रार दाखल केली होती. तक्रारीची गंभीर दखल घेत महिला आयोगाने केवळ एका दिवसात म्हणजे सात नोव्हेंबर रोजी पौड पोलीस ठाण्याला कारवाईसाठी आदेश दिले होते. यावेळी ही बाब कुटुंबाअंतर्गत असल्याने समोपचाराने वाद मिटवण्याच्या दृष्टीने काउन्सिलिंग करण्याचे आदेश पोलिसांना देण्यात आले होते. त्यानुसार काउन्सिलिंग करून संबंधित वाद मिटवण्यात आला. एवढंच नाही तर वैष्णवीने आत्महत्या करण्याआधी अथवा नंतर माहेरच्या नातेवाईकांकडून राज्य महिला आयोगाकडे कोणतीही अधिकृत तक्रार दाखल करण्यात आलेली नव्हती. त्यामुळे आयोगाने स्वतःहून या प्रकरणाची दखल घेत एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांना योग्य ती कारवाई करण्याचे निर्देश दिले, असंही चाकणकरांनी सांगितलं. त्यामुळे आता या प्रकरणाला वेगळंच वळण लागण्याची शक्यता आहे. वैष्णवी हत्या प्रकरणामध्ये राजेंद्र हगवणे हे राष्ट्रवादीचे पदाधिकारी असल्याने या प्रकरणात राजकीय दबाव असल्याचा आरोप करण्यात येतोय. दबाव वाढल्यामुळे राजेंद्र हगवणे यांची पक्षातून देखील हकालपट्टी करण्यात आली. त्यामुळे आता राज्य महिला आयोग यात काय कारवाई करते, पोलिसांच्या तपासातून काय समोर येतं हे पाहावं लागणार आहे.